जंगल वाचवण्यात वटवाघळांची महत्त्वाची भूमिका असते, पण सध्या निपाहच्या भीतीनं वटवाघळांच्या अस्तित्वालाच धोका निर्माण झालाय. त्यांना वाचवण्यासाठी एक batman धडपडतोय. पाहुयात खास रिपोर्ट. वटवाघूळ आणि dr mahesh gaikwad असं एक नातं तयार झालंय. जिथं जिथं वटवाघळ असतील तिथं तिथं जाऊन त्यांच्या प्रजातींविषयी महेश गायकवाड रिसर्च करतात. नव्हे, त्यांनी PhD ही याच विषयात केली आहे. वटवाघूळ हे फळांचा रस पिऊन अख्खं फळ टाकत फिरतात, म्हणजेच ते बियांची पेरणी करतात. आणि म्हणूनच जंगलं वाढावी यासाठी वटवाघळांना वाचवण्यासाठी ते कष्ट घेत आहेत.
तर ही जी वटवाघळं आहेत ती झाडांवरतीच राहतात, गुहेंमध्ये राहू शकत नाहीत आणि जमिनीवरती पडली तर ती मरतात, कारण त्यांना उभं राहता येत नाही, त्यामुळे उडता येत नाही त्यांना. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 12ही महिने झाडं लावण्याचं काम ही वटवाघळं महत्त्वाचं काम करत असतात.
भारतात वटवाघूळ म्हणजे काहीतरी अशुभ समजलं जातं. त्यात वटवाघळांमुळे निपाह पसरतो असं म्हणताच वटवाघळांविषयीच्या तिरस्कारात आणखीनच भर पडली आहे.
nipah virus जो आहे तो वटवाघळांच्या लाळेमध्ये असतो आणि तो ज्यावेळेला ती फळं खातात त्यावेळेला तिथून जर एखादं वटवाघळ खूप म्हणजे आजारी स्वरूपाचा असेल, वीक असेल, तर त्याच्या लाळेतून हा फळांमध्ये उतरतो आणि त्याच्यानंतर हे फळ माणसाने डायरेक्ट खाल्लं किंवा इतर प्राण्यांनी खाल्लं तर त्यांना त्याची लागण होते आणि रानडुक्कर असेल, ससे असतील यांना लागण होते आणि त्यांना आपण खाल्ल्यानंतर ते आपल्याला लागण होते. त्यामुळे अन्न साखळीतील प्रत्येकाचं अन्न हे प्रत्येकानेच खाल्लं पाहिजे.
ही जैवविविधता टिकली तरच निसर्ग टिकेल आणि पर्यायानं आपण. त्यामुळे batman dr mahesh gaikwad यांच्या या उपक्रमाला तुमची आमची साथ गरजेची आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सुशांत डुमरेसह गोविंद वाकडे, news18 lokmat, Pimpri Chinchwad.